गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढत चालल्या आहेत. पश्चिम बंगालमध्ये देखील अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे, जी पाहून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. त्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लोकसूत्र न्यूजला सबस्क्राईब नक्की करा. दिल्लीतील श्रद्धा खून प्रकरणासारखी धक्कादायक घटना पश्चिम बंगालमध्ये समोर आली आहे. कोलकात्यामध्ये एका पतीने जमिनीच्या कारणावरून पत्नीची हत्या केली. नंतर तिच्या मृतदेहाचे सहा तुकडे केले. पोलिसांपासून वाचण्यासाठी आरोपीने मृतदेहाचे तुकडे कालव्यात फेकून दिले आणि नंतर स्वतः पोलीस स्टेशन गाठलं. ही घटना उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातील मध्यग्राममध्ये घडली. पंचावन्न वर्षीय बांधकाम साहित्य पुरवठादार नुरुद्दीन मंडल याने जमिनीसाठी पत्नी सायरा बानोची हत्या केली. हत्या केल्यानंतर त्याने मृतदेहाचे सहा तुकडे केले. नंतर ते एका पोत्यात भरून कालव्यात फेकले. त्याच्या विवाहित मुलीने ही घटना उघड केली. तिला तिच्या आईच्या मोबाईलवर रक्ताचे डाग दिसले होते. आईचा खून झालाय हे आपल्या मुलीला समजलं आहे. याची भनक लागताच आरोपीने विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. रुग्णालयात दाखल असलेल्या आरोपीची पोलिसांनी चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आणि कालव्यातून मृतदेहाचे तुकडेही जप्त केले. आरोपी नुरुद्दीन मंडल याने मध्यग्राम पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता झाल्याचा गुन्हा दाखल केला होता, अशी माहिती देखील पोलिसांनी दिली.